वसईतील नाळेगावात राहणाऱ्या मनीष म्हात्रे आणि प्रशांत म्हात्रे यांच्या घरी यंदा Akkalkot श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाचा सुंदर असा चलचित्र देखावा सादर करण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत हा देखावा लोकांना पाहता येणार आहे. Akkalkot च्या श्री स्वामी समर्थांचा Prakat Din म्हणजे त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणी असते. त्यांनी Akkalkot येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री Swami Samarth अर्थात Akkalkot स्वामी हे श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैल यात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी तीनशे वर्षे कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. कर्दळी वनात लाकडे तोडीत असताना एका लाकूड तोड्याची कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली आणि त्यानंतर स्वामी महाराज प्रकट झाले होते. हा संपूर्ण देखावा Vasai तालुक्यातील नाळे गावातील Atharva Mhatre, Dhruv Mhatre, ईशानी व आर्यन या चार भावंडांनी अवघ्या आठवड्याभरात चलचित्र व दृकश्राव्य माध्यमातून साकारला आहे. साडेचार मिनिटांच्या या देखाव्यासाठी वसईतील Rajesh Raut यांनी सुंदर असे निवेदन दिले आहे. म्हात्रे कुटुंबाकडे पूर्वीपासून शाडूची पर्यावरणपूरक अशी मूर्ती आणली जाते. शक्यतो गणेशापुढे धार्मिक आणि पौराणिक स्वरूपाचे देखावे चलचित्र स्वरूपात दाखवले जातात. पर्यावरणपूरक Ganeshotsav साजरा करताना निसर्गाची हानी होऊ नये याची पुरेपूर काळजी घेतली जात असते. कागद, पुठ्ठा, लाकूड, वडाच्या पारंब्या व नैसर्गिक रंग याचा वापर या देखाव्यासाठी म्हात्रे कुटुंब करीत असतात. या अगोदर म्हात्रे कुटुंबियांनी विरारची जीवदानी मातेची महती, सतपाळाची मामावंती देवी, भूमिगत पद्मावती देवी, संत गोरा कुंभार, कृष्णजन्म, ब्रह्मांड, अष्टविनायक, गिरनार, राजापूरची गंगा, केदारनाथ, ग्रामीण संस्कृती, संत एकनाथ गर्वहरण, अमरनाथ गुफा अशा पौराणिक आणि धार्मिक देखाव्यांसह सध्याच्या ज्वलंत घडामोडींवर आधारित चलचित्र देखावे सादर केले आहेत.